बाबाजींचं चिंतन केलं तरच मरताना बाबाजी आठवणार आहेत. हे हे सिद्धांत पण आहे बरं का, हाही सिद्धांत आहे. म्हणून अंतकाळी जे मती तेची प्राणियांसी जाणगती, बरं का. जसं आपलं बुद्धी शेवटी राहील तसंच आपल्याला पुढचं शरीर प्राप्त होईल. आणि अजून एक ओवी सुंदर ओवी आहे, कंसासुर भयावेशे शिशुपालादिक महाद्वेषे सायुज्य पावले अनायासे मा श्रद्धाळू कैसे न पावती मोक्ष. इतकी सुंदर ओवी आहे. देव म्हणतो की कंस हा असुर होता बरं का, राक्षस होता. कंसासुर भयावेशे म्हणजे राक्षसासारखी प्रवृत्ती असलेला कंस सुद्धा मोक्षाला प्राप्त झाला, सायुज्य मुक्ती त्याला मिळाली. कशामुळं? भयाने का होईना तो नेहमी देवाचं चिंतन करायचं बरं का, घाबरून की देवकीचा आठवा पुत्र येईल आणि मला मारल, देवकीचा आठवा पुत्र येईल आणि मला मारणार, हा ध्यास त्याच्या चित्तामध्ये सतत चालू होता. देवकीचा आठवा पुत्र कृष्ण मला मारणार, देवकीचा आठवा पुत्र कृष्ण मला मारणार, असं चिंतन त्याचं सतत झाल्यामुळं देवाचं चिंतन घडलं आणि शेवटी देवाला त्याला मारावं लागलं. आणि ज्याचा वध देवाच्या हातून होतो तो सायुज्य मुक्तीला प्राप्त होतो. तसंच गत कोणाची झाली? शिशुपाल. शिशुपालाधिक महाद्वेषे, शिशुपालानी आयुष्यभर देवाचा द्वेष केला, भगवान श्रीकृष्णाचा द्वेष केला बरं का, शिव्या दिल्या बरं का, त्यांना नको ते म्हटलं, अशा व्यक्ती सुद्धा मोक्षाला प्राप्त झाला, म्हणजे श्रीकृष्ण बनला. कशामुळं? कारण नेहमी द्वेष देताना, द्वेष करताना सुद्धा कोणाचं चिंतन व्हायचं त्याला? भगवान श्रीकृष्णाचं चिंतन करायचा तो. द्वेषाने सुद्धा भगवान श्रीकृष्ण बनला, भयाने कंस भगवान श्रीकृष्ण बनला, रावण सुद्धा शेवटी श्रीराम झाला. हे पण विसरू नका बरं का, रावण सुद्धा शेवटी श्रीराम झाला. कारण रावण सतत चिंतन कोणाचं करायचं? श्रीरामाचं. कारण तो होताच द्वारपाल बरं का, जय विजय. ते कोण होते? रावण कोण होते? वैकुंठाचे द्वारपाल होते बरं का. त्यांना शाप मिळाला नाही, ते नर नरदेहात आले, इकडं आले होते. तर असं ज्याचं तुम्ही सतत चिंतन कराल ते तुम्ही व्हाल. म्हणून सतत बाबाजींचं चिंतन केलं पाहिजे. हे खूप खूप गूढ रहस्य आहे. जर तुम्ही सतत बाबाजींचं चिंतन केलं तर शेवटी तुम्ही बाबाजीच व्हाल. म्हणून सतत काय करायचं? जेवताना, झोपताना, फिरताना, बोलताना, काही कामं करताना, शेतातले कामं करताना, भांडी घासताना, कपडे धुताना, काहीही कर, भांडताना सुद्धा काय करायचं? ओम जनार्दनाय नमः.